आपल्याला बरं झालं असं केव्हा वाटतं किंवा आपल्याला आनंद केव्हा होतो, याचं सरळ उत्तर एवढंच आहे की ज्यावेळेस आपल्या मनासारखं होतं तेव्हा आपल्याला बरं वाटतं, तेव्हा आपल्याला आनंद होतो. म्हणजे आपल्याला आनंद होण्याची व्याख्या एवढीच आहे की माझ्या मनासारखं होणे. आता ज्या मनासारखं झाल्यावर आपल्याला आनंद होतो ते मन कसं आहे याचा जर आपण विचार केला तर ते मन सतत बदलणार आहे, ते कधीच एकसारखं राहत नाही, अतिशय चंचल आहे. ते काळानुसार बदलतं, परिस्थितीनुसार बदलतं, संगतीनुसार बदलतं. अनेक गोष्टी अशा आहेत ज्या मनावर प्रभाव टाकतात आणि वयोमानानं आपले आपण लक्ष केलं असेल तर त्याच्यानेही त्याच्यामध्ये बदल होत राहतो. तर असं जे मन आहे की जे अतिशय चंचल आहे, ज्याचं एक मत कधीच होऊ शकत नाही, जे सतत बदलतं, त्या मनावर आपला आनंद, आपलं सुख अवलंबून आहे. आणि म्हणून त्याला कधी कधी <clears throat> दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतरही बरं वाटतं, कारण कुठेतरी त्याला तशा प्रकारची मानसिकता जपण्याची सवय आहे आणि म्हणून दुसऱ्याच्या वाईटातही त्याला आनंद येतो, अशी परिस्थिती आहे. मग जीवनामध्ये अशा पद्धतीने चालायचं का? जीवनामध्ये हा आनंद खरा मानायचा का? हे अशा प्रकारचं सुख हे खरं सुख मानायचं का? हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या मनाला बरं वाटावं म्हणून आपण रात्रंदिवस प्रयत्नशील आहोत, ते मन कसं आहे याचा विचार करायला नको का? आणि जोपर्यंत आपण हा विचार करणार नाही तोपर्यंत सुखदुःखाचा लपंडाव, अस्थिरतेची गोष्ट जीवनामध्ये सतत चालू राहणार. आपण एक लक्ष करतो का की माणूस जर जन्मल्यापासून सुखी होण्यासाठी जर धडपडत असेल तर मग का असा एखादा माणूस सापडत नाही की मी ज्याच्यासाठी धडपडत होतो ते मला आता मिळालं, माझं काम झालेलं आहे, असा माणूस का सापडत नाही आपल्याला? जगी सर्व सुखी असा कोण आहे असं का म्हणावं लागतं मग? तर याचं कारणच आहे की ज्या मनाला आपण सुखी करायला निघालेलो आहोत त्या मनाच्या भूमिका सातत्याने बदलणाऱ्या आहेत. ते मनच अतिशय चंचल आहे आणि म्हणून त्या मनाला पाहिजे तसं देऊन कधीही त्याला सुखी करणे शक्य नाही.
ज्या गोष्टीसाठी मन आत्यंतिक जीवाभावातून प्रयत्न करतो, जी गोष्ट प्राप्त झाली असता मी जणू काय आता सुखाच्या सिंहासनावर विराजमान होणार आहे अशी कल्पना करतो मन, ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी एकमेव त्या गोष्टीच्या मागे लागून सगळ्या गोष्टी जिद्दीने करून ते प्राप्त करतो. ते प्राप्त केल्यानंतर किती काळ त्याचा आनंद टिकतो? आपल्याला सगळ्याला अनुभव आहे या गोष्टीचा. एखाद्याला फोर व्हीलर घ्यायचं स्वप्न असतं त्याचं, आणि तो अगदी तुटून पडलेला असतो की कशा पद्धतीनं माझं हे स्वप्न साकार होईल. जणू ती फोर व्हीलर जीवनामध्ये आल्यानंतर माझे सगळेच प्रश्न सुटणार आहेत असं त्याला वाटतं, मी सुखी होणार आहे असं त्याला वाटतं. आणि जीवाचा आटापिटा करून ज्यावेळेस ती फोर व्हीलर घरी येते तर प्रचंड आनंदाचा क्षण असतो ती ज्यावेळेस येते त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर चार दिवसांनी, चार महिन्यांनी, चार वर्षांनी तो आनंद कुठे जातो, काय गायब होतो काही सांगता येत नाही. आता मनाला दुसऱ्या कोणत्या तरी गोष्टीचा ध्यास लागलेला आणि हाच लपंडाव जीवनभर आपण खेळतो की कधी ह्या गोष्टीमध्ये सुख आहे म्हणून धावतो, तर कधी त्या गोष्टीमध्ये सुख आहे म्हणून धावतो, कधी आणखीन कोणत्या गोष्टीमध्ये. अशा पद्धतीने आपण त्या गोष्टी प्राप्त करण्याचा सपाटा जीवनामध्ये लावलेला आहे, परंतु त्याच्यातलं सुख किती काळ टिकतं. आणि म्हणून मी हे गोष्टी भूतकाळातल्या माझ्या पाहून सुद्धा मी जर पुढे शाणा होत नसेल तर मग आपल्या बुद्धीचा उपयोग काय? सतत बदलणं मनाचं चालू आहे. कोणतीही गोष्ट प्राप्त झाल्यानंतर ते स्थिर होणार नाही, त्याला तृप्ती येणार नाही.